अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. नेहमी एका आईला वाटत असतं की आपला मुलगा मुलगी कोण जे कोणी असेल त्यांनी व्यवस्थित राहावं. मुलीने स्पेशली की मुलीची जात म्हटल्यावर आपलं असं असतं की संस्कार, संस्कृती ह्या गोष्टी तिने टिकाव्या, तिने अभ्यास पण करावा, पण तिने घरातली कामं करावी, कुठल्या वाईट मार्गाला जाऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि आजकालचा काळच असा आहे की आपण कोणाचा हात धरू शकत नाही, कोणाला आपण थांबवू शकत नाही आणि वाईट गोष्टी पटकन आपल्याला आपल्या मुलांना त्या कॅप्चर करतात. आजचा आहे ना अनुभव एका ताईंचा आहे ज्या महाराष्ट्राच्या बाहेर राहतात. त्यांचं नाव सांगू शकत नाही, पण त्यांच्या दोन वर्षाचा प्रवास मी स्वतः पाहिलेला आहे की अतिशय दुःखात त्या बाईचे गेले, अतिशय दुःख त्या बाईला. पहिलं तर असं की लग्न झालं आणि नवरा प्रचंड दारू प्यायचा. व्यसन नवऱ्याला फक्त दारूचं व्यसन नाही, नवऱ्याला बाईचं पण व्यसन होतं. आणि अशा वेळेस त्या ताईंना लिहिता वाचता काही येत नाही. नवऱ्याला ती बाई फोन करते, नवऱ्याला ती बाई मेसेज करते. त्यांना काही कळत नव्हतं. त्यांना माहिती होतं की माझ्या नवऱ्याचं बाहेर एका परस्त्रीसोबत त्यांचं फोन कॉल या सगळ्या गोष्टी चालतात, पण त्यांना ते कळत नव्हतं, कारण अर्थात लिहिता वाचता येत नव्हतं. मग त्यांनी त्यांच्या मुलीचा सहारा घेतला. मुलगी नववीला होती. तिला सांगितलं की तिला सांगावं लागलं की बघ गं, वडिलांचा फोन चेक कर, वडिलांचे मेसेज चेक कर, काय चाललंय काय ते. आणि ती वाचून आईला सांगायची. झालं असं की आईला समजलंच नाही की नवऱ्याचं काय चाललं आहे ते कळायच्या मार्गात आपण म्हणजे तो जो कळायचा मार्ग आहे तो आपण वाईट निवडला, कारण त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं म्हणून त्या मुलीचा सहारा घेत त्या सगळ्या गोष्टी बघत गेल्या. पण कधी मुलगी बिघडली हे त्यांनाही कळालं नाही. झालं असं की एकदा म्हणजे वडिलांना सुधारण्याच्या नादात किंवा नवरा काय करतोय या नादात मुलगी पण हाताबाहेर निघून गेली. मुलीचं पण एका बाहेर एका मुलासो सोबत प्रेम प्रकरण झालं आणि मुलगा असा होता, अवघी नऊ नववीची मुलगी, मुलगा असा होता जो ड्रायव्हर होता, म्हणतो ना आपण गाडी चालवायचा, असा मुलगा होता ज्याला कुठलंच संस्कार नाही, ज्याला मॅनर्स नाही, ज्याला काही मोठ्यांशी कसं बोलावं काहीच काहीच नाही असा मुलगा. मुळात तर हे शिक्षणाचं वय आहे, त्याच्यामध्ये असं काहीतरी घडलं, पण त्यांना समजलं नाही की हे कुठेतरी त्यांच्याचमुळे झालं की नवऱ्याचं काहीतरी बघण्यासाठी, नवऱ्याला काय करतो नवरा ते बघण्यासाठी मुलीचा वापर केला आणि मुलगी बिघडली. अशा परिस्थितीत बाईने नवऱ्याला सुधरावं का त्या मुलीला त्यातून बाहेर काढावं कळत नव्हतं. फायनान्शियल खूप चांगलं होतं, पण मानसिक परिस्थिती खूप खराब झाली होती. एक दिवस असंच एका त्या ताईंनी मला कमेंट केली, त्याच्यावर त्यांचा नंबर टाकला की प्लीज मला कॉल करा. आणि त्या क्षणात माहिती नाही काय तो चमत्कार झाला महाराजांनी, तीच कमेंट मी पहिली पाहिली आणि मी त्यांना अर्जंट कॉल केला. तेव्हा त्यांनी सगळी हकीकत मला सांगितली. त्यांना त्यांनी अकरा गुरुवार केले, स्वामीचरित्र सारामृत त्यांचे एकशे आठ पारायणं झाले.
त्याच्याबरोबर दुर्गा सप्तशती नाही ती सेवा त्या बाईने केली. कशासाठी? मुलगी सुधरावी म्हणून. कारण एका पॉईंटला आपण नवऱ्याचं सोडून देतो, नवऱ्याचं मान्य करेल, पण आपल्याला वाटतं की जे माझे हाल झाले आहे ते माझ्या मुलीचे नको, किंवा मी जे फसली आहे, मी जे काही करते आहे, मी जे काही भोगते आहे ते माझ्या मुलीच्या वाटीला येऊ नको. आणि हे असं प्रत्येक आईला वाटत असतं, प्रत्येक जगाच्या प्रत्येक आईला असं वाटत असतं आणि हेच त्या ताईंनाही वाटत होतं. झालं असं एक दिवशी की ताईंनी जेव्हा त्यांनी मला फोन केला, त्यांना काही सेवा कळाल्या की दिंडोरीला जाऊन भैरवचंडीची सेवा करायची असते, दिंडोरीला जाऊन आपल्याला हवनयुक्त नवनाथ पारायण असतं, हवनयुक्त दुर्गा सप्तशती असतं, हवनयुक्त आपल्याला गुरुचरित्र असतं, स्वामीचरित्र असतं. नाही ती सेवा त्या ताईंनी केली. दुसऱ्या राज्यातून येऊन दिंडोरीला त्यांनी ह्या सगळ्या सेवा केल्या. आपले जेव्हा नवरात्राच्या कालावधीमध्ये नऊ दिवस दिंडोरीला राहून त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ केले, असंख्य त्या बाईने सेवा केली. तिच्या सेवेला माझ्याकडनं खरंच सलाम, साष्टांग दंडवत की पोरीसाठी मी काही करू शकत नाही. मी तिला समजावून सांगतेय की अगं तू चुकती, एक आई तिला समजून सांगते की तू चुकती, तू चुकती, पण तिला काही कळत नव्हतं. मग अशा वेळेस फक्त एक आधार होता महाराज. त्या मला नेहमी म्हणायचे की महाराज माझं ऐकतील ताई, महाराज माझं ऐकतील, महाराज माझं ऐकतील. सगळं वाईट आयुष्यात सगळं वाईट चालू होतं, पण सेवा मात्र तेवढी तगडी चालू होती. काहीही आलं तरी ताई मला कधी फोन करायचा, माझ्याकडनं जेवढं होईल मी त्यांना मदत करायची. कधी कधी मला वाईट वाटायचं की ताई कधी हे संपणार आहे, कधी तुम्ही यातून बाहेर बाहेर पडणार आहे. आणि अवघी आता एक महिना झाला, ताईंनी मला खूप आनंदाची बातमी देण्यासाठी फोन केला की ताई पहिली आनंदाची बातमी की त्यांचं तिसरं घर झालं, तिसरं घर त्यांचं झालं. त्याच्यापेक्षा पण आनंदाची बातमी की माझी मुलगी या सगळ्यातून बाहेर पडली. आता ती कशी बाहेर पडली ते पण सांगते. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य हवं आहे. म्हणजे कदाचित आपले आई वडील पण आपल्याला इतके टोकणार नाही, याच्याशी बोलू नको, इथे जाऊ नको, याला मेसेज करू नको, याला भेटू नको. शाळेत असणाऱ्या पोरी किंवा नववी दहावीच्या पोरी या डोक्याने पण स्टेबल असतात की मित्र माझा एक कोणीतरी मित्र आहे, मुलगा म्हणून मित्र आहे, त्याला ते मान्य नव्हतं. तू जीन्स घालू नको, तू मुलांशी बोलू नको. आणि एका एक म्हणजे त्यांच्या मुलीने एकाला भाऊ मानलं होतं. त्याचं म्हणणं होतं की तो तुझा भाऊ आहे तर तू बोलते कशाला, किंवा तुला काय बोलायची गरज आहे. तर ह्या नात्यांना पण तो टोकवायचा, टोकत राहायचा. आणि कसं असतं ना, आईने कितीही सांगितलं तरी मुलगी ते ऐकण्याच्या पलीकडची होती. पण जेव्हा स्वतःवर ते बेतलं, तिला जाणवायला लागलं की हा मला टॉर्चर करतोय, हा मला काहीतरी होतंय की काहीतरी चुकीचं घडतंय, तेव्हा ती आईकडे आली. आईला बोलली की आई नाही, आता मी याच्याशी बोलणार नाही, याचा आणि मला काही संबंध नाही. आणि त्याची ऑलरेडी एंगेजमेंट जमली होती, तरीसुद्धा तो ना हिला टॉर्चर करणं ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. पण तिने ठरवलं की नाही आई, मी आता यातून बाहेर पडणार. आणि महाराजांच्या कृपेने ती बिचारी यातून बाहेर पडली, तो एक आनंद होता. आणि अजून एक आनंद म्हणे ताई की माझ्या नवऱ्याची दारू सुटली, हा खूप मोठा आनंद. कारण दारू पिऊन बायकोला मारणं हे सगळ्यात वाईट आहे आणि हे सुद्धा त्या ताईंनी सहन केलं आहे. त्या ताईंनी भयानक सहन केलं आहे. ही वेळ कधीच कोणावर नाही येऊ. पण मी तुम्हाला सांगते, जर माझे हे जे कोणी अनुभव कोणी दादा वगैरे बघत असतील ना, त्यांना सांगते, मुलींनाही सांगते, शिक्षण करायचं वय आहे, अभ्यास करायचं वय आहे, इंडिपेंडेंट व्हायचं वय आहे की नाही असे काही बाहेर कामं करण्याचं वय आहे. आणि शिक्षण आयुष्यात पहिला आणि शेवटचा पर्याय आहे. शिक्षण केल्याशिवाय तुम्हाला कोणीही विचारणार नाही, कोणीही नाही, अवघे आईबाप पण नाही. शिक्षण असेल, व्यवस्थित असेल तर तुम्हाला तिथे मानपान मिळतो. आणि फक्त लक्ष्मीच्या मागे पडू नका. जिथे लक्ष्मी असेल तिथे सरस्वती नसते, म्हणून त्या आधी सरस्वती इथे निर्माण करा. तिला ती जर देती आहे तर ते घ्या, लक्ष्मी आपोआप तुमच्याकडे येईल. आणि कुठल्याही मुलीचा कधीही गैरवापर, कुठल्याही परस्त्रीशी वाईट नजरेने बघणंसुद्धा महापाप मानलं जातं. ताईंनी दोन वर्ष खूप भोगलं, पण महाराजांच्या कृपेने त्यांचे खूप चांगले दिवस आले, खूप खूप चांगले दिवस आले. कारण त्यांच्या वाईट दिवसाचा मी साक्षीदार आहे. मी सगळं पाहिलं आहे की एका बाईला काय वाटत असेल. भैरवचंडी सेवा, भैरवचंडीसारख्या सेवा त्या ताई करायच्या. खूप मला म्हणजे जेव्हा मला त्यांनी ते सांगितलं, मला खूप जास्त आनंद झाला की हो ताई, तुम्ही यातून बाहेर पडले, सुखरूप त्यांचा संसार होते, उत्तम त्यांना जावाई मिळू दे, त्याच्या पण आधी मुलगी चांगली शिकू दे, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा अनुभव इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.